लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या आमदार सीमा हिरे आणि नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीने आज सर्व शाळांच्या प्राचार्य, मुख्याध्यापक तसेच सखी सावित्री आणि विशाखा समितीच्या प्रमुख महिलांच्या सदस्यांची बैठक संपन्न झालेली आहे. या बैठकीत मान्यवरांनी सध्याच्या परिस्थितीवर अतिशय स्पष्टपणे विचार मांडलेले आहे. नाशिकला आणखी सुरक्षित बनवण्यासाठी भविष्यात कोणती पावले उचलली जावीत यावर चर्चा करण्यात आलेली आहे. तसेच महिलेच्या सुरक्षेबाबत जागरूकता निर्माण करण्याच्या गरजेवर देखील यावेळी भर देण्यात आलेला आहे. दरम्यान यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि नाशिक पश्चिम मतदारसंघाचे आमदार सीमा हिरे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलेलं आहे.
दिवसात घडल्या, मग त्या बदलापूरच्या असतील, त्याचबरोबर कलकत्त्याच्या असतील, या घटना ऐकल्यानंतर प्रत्येकाच्या अंगावर शहारे यावे अशा या घटना होता आणि त्याचे पडसाद आपण बघितलं, संपूर्ण महाराष्ट्रभर त्याचे पडसाद उमटलेले आहेत. या मतदारसंघाची एक प्रतिनिधी म्हणून किंवा एक कुटुंब प्रमुख म्हणून आपण सर्व क्लासेसचे चालक आणि त्याचबरोबर शाळांविषयी काही चर्चा करावी आणि तिथे काय काय उपाययोजना करता येतील, मग पोलीस प्रशासन असेल, त्याचबरोबर आपलं प्रशासन असेल, त्यांच्या माध्यमातून आपण शाळांमध्ये किंवा क्लासेसमध्ये काय करू शकतो आहोत याकरता आजच्या या चर्चासत्राचं आपण आयोजन केलं होतं. आपण बघितलं की मागच्या काही दिवसांपूर्वी सिडकोमध्ये सुद्धा उपेंद्रनगर इथे एक अगदी 10 वर्षाची मुलगी, मग खाजगी क्लासेसचे चालक यांच्यातून सुद्धा काही गैरप्रकार घडले आणि मग हे प्रकार समोर बऱ्याच वेळा होतात पण येत नाही, यांना वाचा फुटत नाही किंवा मुलं घरी सांगायला घाबरतात आणि त्यांच्यामध्ये आत्मविश्वास यावा किंवा पोलिसांची मदत कशी आपल्याला तत्पर मिळवता येईल याकरता सुद्धा आपल्याला बघणं खरं तर गरजेचं आहे. हा खूप महत्त्वाचा आणि अतिशय संवेदनशील विषय आहे, कारण या घटनेनंतर आपल्याला शासनाने GR आणलेले आहेत. त्यातला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे CCTV camera असतील, त्याचबरोबर तक्रार पेटी असेल आणि काही त्यांनी आपल्याला निर्देश केलेले आहेत. मला वाटतं आज आम्ही GRची कॉपीसुद्धा प्रत्येकाला इथे दिलेली आहे, ज्याच्या माध्यमातून आपल्या प्रत्येकापर्यंत हे सगळे नियम आपल्यापर्यंत पोहोचतील. आपण बघतो की पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून नाईट पेट्रोलिंग असेल, त्याचबरोबर शॉर्ट रूट असतील, या गोष्टींमुळे ज्या महिला या रात्री काम करतात, नाईट शिफ्ट करतात, त्यांना
तर तुम्ही आम्हाला सांगा, तर आमचे दामिनी मार्शल किंवा आमचे लोकल ऑफिसर जे आहेत ते तुमच्या कोचिंग क्लास असेल किंवा तुमची शाळा असेल तर या ठिकाणी ते येऊन भेटतील. आपण सगळ्या शाळा कव्हर करण्याचा प्रयत्न करू, पण तुमचे स्पेसिफिक ज्या मोठ्या स्कूल्स किंवा मोठे जे तुम्हाला जे डिमांड आहे, जिकडे प्रॉब्लेम्स काही आहेत, तर तिथे तुम्ही जर हा डिमांड आमच्याकडे केला पोलीस स्टेशन लेवलला किंवा CP WhatsApp लेवलला किंवा जे दामिनी मार्शल्सचे मोबाईल नंबर आहेत तर त्या लेवलला तुम्ही जर केला तर आमचे लोक तुमच्याकडे येऊन लेक्चर्स आणि इंटरॅक्शन्स करू शकतील. शाळेतून घरी जाणं आणि येणं, त्याचबरोबर शाळेमधली जी सेक्युरिटी आहे, ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी आपल्याकडे आहेत. याच्यामध्ये GR आपला जो GR निघालेला आहे, जे पहिला पण ट्रान्सपोर्ट कमिटीबद्दल GR होता, तर आपण मीटिंग्स होतात. त्याच्यामध्ये कायदा जसा पॉक्सोसारखा कायदा आहे की जर शाळेने किंवा एखाद्या क्लासनी ते रिपोर्टिंग नाही केलं एखादी चाइल्ड अब्यूजची केस, तर त्यालाही त्यात आरोपी बनवता येतं. त्याच्यामध्ये हे दोन प्रकारचे विषय याच्यामध्ये आहेत. एक तर आपल्या शाळेमध्ये जे बुलिंग होतं, 4-5 मुलं एकत्र येऊन एखाद्या मुलाला बुलिंग करतात, आणि दुसरं जे आहे की हे sexual harassment in school or college. तर हे दोन्हीही गंभीर विषय आहेत. पण हे आपल्याला जर टॅकल करायचे झाले तर आता आपण सर्वच जण शाळेत गेलेलो आहे, शाळेच्या शिक्षकांशी किंवा टीचरशी किंवा मुख्याध्यापकांशी आणि कोचिंग क्लास वगैरेला पण नॉर्मली मुलं थोडीशी घाबरून असतात, त्यामुळे ते तेवढ्या ओपनली आपल्याशी काही बोलत नाहीत. तर तो कम्युनिकेशन ओपन करणं हे एक चॅलेंज असतं. पोलीस विभागाचं पण तसंच आहे. आमच्याकडे पण आम्ही विचारलं आमच्या स्टाफला तर कोण काय बोलत नाही, सगळे सांगतात चांगलं आहे, सगळं बरोबर चालू आहे, चांगलं आहे, काही नाही. तर मी बरेचदा असं हे करतो की जिकडे जिकडे आपल्या आमचे एखाद्या पोलीस स्टेशनला व्हिजिट असेल किंवा तुमच्या कोचिंग क्लास असेल, त्यांना प्रत्येकाला एक एक कोरा कागद द्या, त्यांना सांगा की तुम्ही तुमचं काय म्हणणं आहे, तुमचं नाव वगैरे.
मे 2017चा शासन निर्णय पोहोचलेला आहे आणि या शासन निर्णयाच्या नुसार प्रत्येक शाळेमध्ये दर्शनी भागात आपली जी तक्रार पेटी आहे ती असणं अत्यावश्यक आहे. मी गेल्या 15 दिवसापासून बऱ्याच शाळांना भेटी दिलेल्या आहेत. अजूनही काही शाळांमध्ये तक्रार पेटी बसवलेल्या नाहीत. तक्रार पेटी बसवण्याचा उद्देश हा आहे की त्याच्यामध्ये काही असं वेगळा उद्देश नाही की शाळेमध्ये ज्या काही घटना घडत असतात त्या घटनाच्या संदर्भामध्ये वस्तुस्थिती काय आहे.
जसं मॅडमनी सुरुवातीलाच आणि शिक्षणाधिकारी साहेब यांनी तुम्हाला सगळ्या शाळेच्या ज्या रूल्स, नियम तुम्हाला सांगितले आणि त्याचा अवलंब कसं केला जातं आणि केलं जात नाही याबद्दल ते सविस्तर बोलले. मी सरळ विषयाला धरून बोलते. अत्यंत महत्त्वाची गोष्ट की सर असं म्हणाले की वर्तनामध्ये काही फरक नाही पडला, म्हणजे नियम जे सांगितलेले आहेत ते वर्तन या शब्दावर मी भर देऊन पुढे बोलते.
ही जी घटना घडलेली आहे ही अत्यंत त्रासदायक, दुःखद आणि बरेचसे शब्द आपण वापरू शकतो अशी घडलेली आहे. अशा अनेक घटना घडत असतात.
दरम्यान या उपक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. तसेच नाशिकच्या सुरक्षेसाठी वचनबद्ध राहू या दृढ विश्वासानं पुढे जाऊयात असे प्रतिपादन यावेळी आमदार सीमा हिरे यांनी केलेलं आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.